प्रात्यक्षिक परीक्षा बंद होऊन अकरावी बारावीच्या अभ्यासक्रमात अनेक बदल आता होणार आहेत. नवीन शैक्षणिक वर्षात अकरावी बारावीच्या अभ्यासक्रमात बदल करताना पेपर तपासणीची विकेंद्रकीय पद्धत यापुढे बंद करण्यात येणार आहे. फक्त भाषा विषयाचे पेपर विकेंद्रकीय पद्धतीने तपासले जाणार आहेत. त्यामुळे आता विद्यार्थ्यांची खरी कसोटी लागणार आहे. राज्यातील प्राथमिक तसेच माध्यमिक शिक्षण अभ्यासक्रमाची पुनर्रचना व त्यास अनुसरून नवीन पाठ्यपुस्तकांची निर्मिती करण्यात येत आहे. प्राथमिक स्तरापासून ते उच्च माध्यमिक स्तरापर्यंत सर्व विषयांचे अभ्यासक्रम हे चढत्या श्रेणीमध्ये सलग व एकात्मिक स्वरूपात असावेत या दृष्टिकोनातून शैक्षणिक वर्ष दोन हजार एकोणावीस वीसपासून इयत्ता अकरावी व शैक्षणिक वर्ष वीस एकवीसपासून इयत्ता बारावी या दोन इयत्तांना पुनर्रचित अभ्यासक्रम लागू करण्याचे प्रस्तावित आहे. प्रत्येक इयत्तेच्या अखेर आणि उच्च माध्यमिक शिक्षण पूर्ण केल्यावर विद्यार्थी नेमके काय शिकले असतील, म्हणजेच त्यांनी नेमक्या कोणकोणत्या क्षमता प्राप्त केल्या असतील याची एक सुस्पष्ट आणि सुटसुटीत मांडणी करावी असे ठरवण्यात आलेले आहे. नमूद केलेल्या विषयावर क्षमता विधानांमध्ये ही मांडणी करण्यात आली आहे. क्षमता विधाने करताना काही प्रमुख बाबींचा विचार करण्यात आला आहे. वेबसाईटवर पुरवलेली क्षमता विधाने ही प्रस्तावित असून आपण आपले अभिप्राय दिनांक दहा मे दोन हजार एकोणावीस पर्यंत W W W dot Ebalbharati dot in या वेबसाईटवर नोंदवावेत. क्षमता विधानांच्या सदर मसुद्याबाबत आपले अभ्यासपूर्ण अभिप्राय अपेक्षित आहेत. त्यांचे स्वागत आहे. आपल्या सूचनांचा योग्य तो विचार करून या मसुद्याला अंतिम स्वरूप देण्यात येईल असे आवाहन करण्यात आले आहे. बालभारतीच्या वेबसाईटवर शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि इतर तज्ज्ञ यांनी आपली सूचना किंवा अभिप्राय दहा मे पर्यंत नोंदवावेत.